वर्षभर अज्ञातवासात राहणारा काजवा पावसाळ्याच्या सुरुवातीला प्रजननासाठी ॲक्टिव्ह होतो. त्याच्या अंगातील लुसिफेरिन केमिकलमुळे तो चमकू लागतो. एखाद्या झाडावर बसून भरपूर मेल्स चमकून एक आकर्षक डिस्प्ले तयार करतात. बऱ्याचदा फिमेल त्या झाडाखालीच असते. काजव्याची फिमेल अशी दिसते. मेल अगदी भाताच्या शिताएवढा, तर फिमेल एखाद्या मोठ्या बीटलसारखी दिसते. तिच्या शेपटाकडची जागा चमकत असते. आपण जेव्हा जंगलात किंवा शेतात kajave बघायला जातो तेव्हा झाडांच्या जास्त जवळ जाणे टाळायला हवं. काजव्यांची मादी ही झाडांच्या खालीच असते. पंख नसल्यामुळे ती चपळही नसते. आपण झाडाच्या जवळ गेलो तर तिच्यावर आपला पाय पडण्याचा धोका असतो. तसंच मेटिंगनंतर अंडीसुद्धा ती जमिनीवरच देते. त्यामुळे आपण त्यांच्या येणाऱ्या जनरेशनवरती इम्पॅक्ट करू शकतो. आपल्या पांढऱ्या पिवळ्या लाईट्सचा काजव्यांना त्रास होतो. त्यांचा प्रकाश त्यामुळे कमी होऊ शकतो. म्हणूनच काजव्यांच्या जागेत असताना लाईट्स लावणं टाळायला हवं. अगदीच गरजेचं असेल तर लाल लाईटचा वापर तुम्ही करू शकता. kajava mahotsav एन्जॉय करा, पण सुरक्षित अंतर ठेवूनच, ज्याने आपल्या येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा हा आनंद घेता येईल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.